बस जरा. मग रमाबाई म्हणाल्या की अहो, कार्तिकी एकादशी आली आहे, सगळेचे सगळे आपल्या आज शेजारचे पाजारचे लोक सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरला चालले. माझी ही एक इच्छा आहे की आपण एकदा जाऊन पंढरपूर बघितलं पाहिजे. बाबासाहेबांनी तोपर्यंत धम्माची दीक्षा घेतलेली नव्हती, त्या आधीच हे सगळं प्रकरण आहे. रमाबाईची ही इच्छा बाबासाहेबांनी ऐकली आणि ते म्हणाले, रमा, रमा, घाबरू नकोस, तिथे जाणारे एका धर्माचे, एका पंथाचे, एका संप्रदायाचे, एका जातीचे लोक आहेत. रमा, तुझ्यासाठी मी असा पंढरपूर बांधेल जिथे सर्व धर्म, पंथ, जात आणि संप्रदायाचे लोक येतील आणि नतमस्तक होतील. रमाबाई हसायला लागल्या. त्या म्हणाल्या, हो, 10 गाठी माझ्या लुगड्याला आधीच पडलेल्या आहेत, 10 गाठी माझ्या लुगड्याला आधीच पडलेल्या आहेत. साधं नवीन लुगडं घेणं बाबासाहेब तुमच्याकडून होत नाही, तुम्ही माझ्यासाठी नवीन पंढरपूर बांधण्याचं बोलताय. रमाबाई हसल्या आणि निघून गेल्या. अर्थात त्यांच्या त्या हसण्यातही संताप होता की नवरा माझा एक शब्द पूर्ण करत नाही. रमाबाई निघून गेल्या. बाबासाहेब मात्र रमाला दिलेलं हा वचन विसरले नाही. बाबासाहेब शिकले, शिकत गेले आणि नागपूरच्या तुम्ही आम्ही बसलेल्या ठिकाणाहून केवळ 60 किलोमीटरच्या अंतरावर दीक्षाभूमी नावाचं एक असं पंढरपूर उभारलं जिथे सर्व धर्म, पंथ, जात आणि संप्रदायाचे लोक आले आणि नतमस्तक झाले. आणि इथून पृथ्वी जोपर्यंत राहील तोपर्यंत रमाबाईच्या स्वप्नातलं बाबासाहेबांनी घडवलेलं पंढरपूर म्हणजे दीक्षाभूमी ही अस्तित्वात राहील. मित्रो, हा इतिहास आम्हाला विसरून चालणार नाही. हे ते बाबासाहेब आहेत.